25-25 लाख रुपये आमच्या परिवाराला आश्वासन दिल्याप्रमाणे जर देण्याची जर दानत नसेल तर फक्त देवेंद्र फडणवीस यांनी एवढं सांगावं की मी जे आश्वासन दिलं होतं 25-25 लाखाचं ते मी दिलं नाही, त्याच्यानंतर आम्ही सरकारला एक पैसासुद्धा मागणार नाही. अशा पद्धतीने या सर्व पीडित परिवारांची भावना आहे. 104 दिवस यांनी आंदोलन केलं पण याच्याकडे लक्ष नाही सरकारचं. तिथले खासदार तिथे आंदोलन करतात, उपोषण करतात, त्याच्याकडे लक्ष नाही. ही सर्व मंडळी त्या ठिकाणी उपोषणाला बसली आणि म्हणून याच्याकडे फारच कमी दिवस लागलेले आहेत. आता आचारसंहिता केव्हाही लागू शकते. यांची एकच शेवटली मागणी आहे की आचारसंहिता लागण्याच्या पहिले जर यांनी आश्वासनाप्रमाणे जर पैसे दिले तर ठीक, नाहीतर देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा जनतेसमोर येऊन सांगावं की आमच्या सरकारची दानत तुम्हाला मदत करायची नाही. याच्यानंतर चंद्रशेखर मडावी यांना काही सांगायचं असेल सांगतील. हा एक मिनिट, हा व्हिडिओसुद्धा आहे देवेंद्र फडणवीसचा, जे आश्वासन दिलं होतं त्यांनी, त्यांचा व्हिडिओसुद्धा आहे, पण आता आपला वेळ घेणार नाही. वाचून दाखवू का? फॉरवर्ड करून दे.
फॉरवर्ड करू.
म्हणजे मी सांगताना सांगतो की एकनाथ शिंदेने तर मंत्रालयात सांगितलं, पण यांनी आपल्या समोर येऊन सांगितलं. मी व्हिडिओ आपल्या सर्वांना फॉरवर्ड करतो.
माझं नाव चंद्रशेखर मडावी, वर्धा येथील रहिवासी आहो. वर्धेमध्ये 14 लोक असे आहे की जे या समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातामध्ये मृत पावले. या 14 लोकांसहित जे 25 लोक दगावले ते 5 जिल्ह्यातले होते. आम्ही सर्व लोकांनी मिळून 8 डिसेंबरपासून तर लोकसभेची आचारसंहिता लागतपर्यंत साखळी उपोषण केलं. त्या साखळी उपोषणामध्ये आमची मागणी एकच होती की माननीय देवेंद्र फडणवीस यांनी 1 जुलै 2023 रोजी बुलढाण्याला जेव्हा अपघात झाला होता त्या ठिकाणी असंख्य प्रसारमाध्यमांसमोर ही घोषणा केली होती की प्रत्येक पीडित परिवारांना 25 लाख रुपये देऊ, घटनेची सखोल चौकशी करू आणि दोषींवर कारवाई करू. परंतु या तीनपैकी एकही गोष्ट न झाल्यामुळं आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा म्हणून कुठेतरी साखळी उपोषणाच्या माध्यमातून शासनाला जाब विचारला. दुर्दैवानं असं झालं की आम्ही जाब विचारताना जे काही आंदोलन केले त्या आंदोलनामध्ये एक नागपूरला सुद्धा आंदोलन केलं होतं आम्ही. नागपूरला रामनाम जप आंदोलन ज्यावेळेस जानेवारी महिन्यामध्ये केलं होतं त्यावेळेस या नागपूर शहर झोन 2चे जे DCP आहे राहुल मदने साहेब, त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत लिखित स्वरूपात एक पत्र दिलं होतं त्यांच्याकडून की आम्ही या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी SIT गठीत करू आणि विदर्भ ट्रॅव्हल्स ज्याच्यामुळं हा अपघात झाला होता त्याची मान्यता रद्द करू. परंतु यातलं असं काहीही झालं नाही.
जी घोषणा केली होती त्याची अंमलबजावणी झाली नाही. आंदोलनाच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित केले त्यावर उत्तर आलं नाही. हिवाळी अधिवेशनमध्ये विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांनी मुद्दा उपस्थित केला तेव्हाही उत्तर नाही. आदरणीय माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख यांनी पोटतिडकीनं 1 जुलै आणि 3 जुलै दोन्हीही वेळेस प्रश्न उपस्थित केला, पण शासन याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही. तर आमची आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व परिवारांच्या वतीने एकच विनंती आहे की गृहमंत्री उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यावेळेस तुम्ही वर्धेचे पालकमंत्री पदावर होते आणि वित्तमंत्री पदावर होते त्यावेळेस तुम्ही ही घोषणा केली होती. त्या घोषणामध्ये जर सत्यता नाही आहे, ही घोषणा तुम्ही कुठेतरी 2 जुलैला जो शपथविधी घ्यायचा होता त्याच्या घाई गडबडीत जर तुम्ही केली असेल तर तुम्ही जाहीरपणे त्याच प्रसारमाध्यमांसमोर येऊन हे घोषित करा. अथवा या पीडित परिवारांमध्ये काही परिवार आज उद्ध्वस्त झालेले आहे. 9 ते 10 लोक असे आहे की ज्यांचं एकुलतं एक सदस्य गमावून ते परिवार देशोधडीला लागलेले आहेत, तर त्यांची थोडीशी काळजी घ्या आणि या ज्या दीड वर्षापासून हा जो प्रश्न अनुत्तरित आहे त्याला उत्तर द्या. जर तुम्ही या आचारसंहिता लागायच्या आधी जर याच्यावर तोडगा काढला नाही तर आम्ही पुनश्च हे विषय परिवार आंदोलनाची भूमिका घेऊ आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेवर जर प्रश्नचिन्ह निर्माण झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी साहेबांची राहील. बस एवढंच आम्ही.
15 महीने पहले 1 जुलाई 2023 को समृद्धि महामार्ग जो है उसमें वर्धा के नज़दीक एक लग्जरी बस को आग लगने से 25 लोगों की मौत हो गई थी। उसमें छोटे छोटे बच्चे, महिलाएं, पुरुष। ये वाकया होने के बाद में, ये एक्सीडेंट होने के बाद में Maharashtra के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब ने खुद प्रेस कॉन्फ्रेंस लेके घोषणा की थी कि इस एक्सीडेंट में, इस समृद्धि मार्ग के ऊपर जो एक्सीडेंट हुआ है, एक्सीडेंट में जो 25 परिवार जो पीड़ित है, इनके घर के लोगों की वहाँ पे मृत्यु हुई। ये 25 परिवार को राज्य शासन के तरफ से एक एक परिवार को 25-25 लाख रुपए दिया जाएगा। इस प्रकार की घोषणा 15 महीने पहले देवेंद्र फडणवीस ने की थी। ये सब जो बैठे पीड़ित फैमिली के लोग, ये सब लोगों ने मिलकर 104 दिन वर्धा में उपोषण किया।
उसमें चंद्रशेखर जी मड़ावी, अविनाश जी ठाकरे, बाकी सभी जो है पीड़ित परिवार के सभी जन वहाँ पे उपस्थित थे। वर्धा के खासदार ये भी उपोषण में शामिल हुए, लेकिन 104 दिन उपोषण करने के बाद भी अभी तक शासन ने इस पीड़ित परिवार को 25-25 लाख की मदद नहीं की। हमारी इनके तरफ से सबकी मांग है कि अभी आचार संहिता जल्द से जल्द लगने वाली है। आचार संहिता के पहले राज्य शासन ने इस पीड़ित परिवार को जो आश्वासन दिया था उसके हिसाब से मदद करना चाहिए और मदद करने की इच्छा नहीं है उनकी तो उन्होंने कम से कम जाहिर करना चाहिए देवेंद्र फडणवीस ने कि मैंने जो प्रेस कॉन्फ्रेंस में बोला था इस बात का मैं इनकार करता हूँ। ऐसी कोई प्रेस कॉन्फ्रेंस, ऐसा कोई बयान मैंने नहीं दिया था। इसके लिए भी ये सब पीड़ित परिवार के तैयार हैं, लेकिन ये सब चाहते कि इनको आश्वासन देके जिस प्रकार से गुमराह करने की इनको कोशिश की जा रही है, उसके लिए पीड़ित परिवार बहुत नाराज है और फिर से उपोषण में बैठने की उनकी तैयारी है। एक तो देवेंद्र फडणवीस के सरकार ने इनको मदद करना चाहिए या खुलेआम बोलना चाहिए कि ऐसा बयान मैंने 25 लाख में मदद करने के बारे में ऐसा कोई भी बयान मैंने दिया नहीं। इसके लिए सब पीड़ित परिवार के लोग सब यहाँ पे आए और सरकार से दरखास्त कर रहे हैं कि इसके बारे में आचार संहिता के पहले जल्द से जल्द कदम उठाए। धन्यवाद।
पूना की घटना है.
<coughs> हे आटपून घेतो ना यांना बाहेर.
त्या इन्सिडेंटनंतर घटनास्थळी गिरीश महाजन साहेब होते BJPतर्फे आणि महल्ले मॅडम पण होत्या. काऊन की हा संवेदनशील हे होता दृश्य प्रसंग म्हणा की सगळ्यांच्या परिवारातले लोक तिथं दगावलेले होते आणि त्यावेळेस त्या हां आणि माझ्या घरची माझी पत्नी मिसेस, माझी 2 वर्षाची मुलगी आणि आई या इन्सिडेंटमध्ये दगावले आणि 2 वर्षापूर्वी कोविडच्या इन्सिडेंटमध्ये माझे वडील पण दगावले.
तुमच्या घरातलं लोक.
तर आज मी घरी फक्त एकटा आहे आता. तर त्यावेळेस अशी घटना होती आणि त्या घटनेनंतर आमची अशी इच्छा होती की आमच्या घरच्यांचा अंत्यविधी तरी आम्ही करता आला पाहिजे हा शेवटला.
पण त्या इन्सिडेंटमध्ये ना कोणाला ओळखू शकत होतो ना काही ओळखू शकत होतो. तर DNA taste हे एक टेस्ट असते ज्याच्याने आपल्याला माहीत पडू शकत होतं की याच्या थ्रू आपल्या परिवारातला जो दगावलेला मनुष्य कोणचा आहे भाऊ. पण त्या घटनास्थळी गिरीश महाजन साहेब BJPतर्फे आणि महल्ले मॅडम हे BJPतर्फे दोघेजणं त्या इन्सिडेंटवर होते आणि पूर्ण दिवसभर आमच्यासोबत होते. पण त्यावेळेस DNA टेस्टसाठी जे लागत होते डॉक्टर ते पुण्यावरून मागवले गेलेले होते आणि संध्याकाळी 4 वाजले होते तरी ते पोहोचलेले नव्हते. त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेबांना फोन लावला आणि DNAबद्दल सगळ्या लोकांना सांगितलं की याला 24 तास पण लागू शकतात, 48 पण तास लागू शकतात आणि 72 तास पण लागू शकतात. तर या कालावधीत किती वेळ लागेल हा सांगता येत नाही, त्यामुळे सार्वजनिक पद्धतीने त्यांचा अंत्यविधी करण्यात यावा. पण त्यावेळेस आम्हाला हे माहीत नव्हतं की त्यांचं दुसऱ्या दिवशी जे तिसरी पार्टी होती त्यांच्यासोबत गठबंधन होऊन शपथविधी होणार होता. त्यावेळेस आम्हाला कुठं माहीत, कोणालाच नव्हतं माहीत. पण माझी एक खात्री आहे की त्यांचा दुसऱ्या दिवशीचा जो प्रोग्राम होता तो सक्सेस करण्यासाठी त्यांनी आम्हाला सांगितलं की DNAला एवढा वेळ लागू शकतो आणि त्यावेळेस त्या परिस्थितीत आम्हाला असा डिसिजन घ्यावा लागला की आम्हाला सामूहिक अंत्यविधी करावा लागला. आज घरचे सगळे लोक दगावल्यानंतर एक इच्छा असते की शेवटली आपली जी प्रसंग आहे त्याला आपण कसल्या प्रकारे पार करू शकतो, ॲटलिस्ट तेवढे तरी आपल्याला शांती मिळू शकते. पण ती पण या लोकांनी आम्हाला मिळू दिली नाही आणि त्याला हे सांगून की DNAला काय वेळ लागेल आणि त्या परिस्थितीत कसं काय होईल, तर हे एक गंभीर बाब आहे. हे असं कोणासोबत होऊ नये आणि आमची हीच इच्छा आहे की आज आमच्यासोबत हा इन्सिडेंट झालेला आहे, आज असा इन्सिडेंट कोणावर होऊ नये. काऊन की तो ड्रायव्हर फुलपणे ड्रिंक करून चालवत होता. आज गाड्या एवढं शेकडो गाड्या रोज चालतात पण एकही इन्सिडेंट त्या दिवसानंतर नाही आहे. तर आमची एकच हे आहे की याच्यात सखोल चौकशी व्हावे आणि दोषींवर जी कारवाई झाली पाहिजे ती झाली पाहिजे. धन्यवाद. आणि पैशाचं जे आहे ते या लोकांचं बघा, त्यांचे कर्ते मुलं गेलेले आहे, सगळे गेलेले आहे. यंग क्राऊड होता वर्धेचा जो की नोकरीसाठी पुण्याला ते चाललेले होते आणि त्यांचे मुलं दगावल्यामुळे आज त्यांच्यावर घरकाम करण्याची वेळ आलेली आहे, कोणाचा रोजगार गेलेला आहे.
माझा एकच मुलगा होता सर. माझा एकटाच मुलगा होता. मला आता मुलगी पण नाही आणि मुलगा पण नाही आहे, एकटीच राहते. माझा एकुलता एक मुलगा गेला, माझं सगळंच गेलं. आम्हाला फक्त माहिती आहे की दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्या मालकाला आणि गाडी चालकाला सजा मिळायलाच पाहिजे सर.
आणि एक 25 लाख रुपये तुम्हाला मदत मागितली होती ती.
आणि अजून मला वरून हो, ते पण मिळायला पाहिजे, पण खरं पाहिजे सर आम्हाला की त्या दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे. आमच्या इथे एकुलते एक पोरं गेले, आम्ही कसंही जगू, जगायचं नाही आहे, पण त्याला सजा मिळायलाच पाहिजे. काऊन की तो मालक म्हणतो आहे की तुम्हाला मी जेव्हा जेव्हा त्याला फोन केला होता की तुमचं फक्त 4 दिवसाचं दुःख आहे म्हणे, माझी तर पूर्ण गाडी जळली म्हणे, या भाषेत तो बोलतो आहे तो मालक, तर त्याला सजा व्हायलाच पाहिजे ना सर.
ठीक
चल ठीक आहे मग,
ठीक आहे, मी थांबतो ना यांना थोडं 2 मिनिट.
चला सगळ्या आता दुसरी परीक्षा.
आपण प्रयत्न करू परत, नाहीतर परत शेवटला मार्ग आहे. आता 4-5 दिवस फक्त आचारसंहितेला आहे, पाहू काय करतो त्याप्रमाणे.
ठीक आहे
भाऊ भाऊ
मामा, खूप खूप धन्यवाद. चला या.
चालू करू का? आपल्या जो समृद्धी मार्ग आहे त्या समृद्धी मार्गावर वर्ध्याच्या जवळ 1 जुलै 2023ला एक अतिशय दुर्दैवी अपघात झाला. त्या अपघातामध्ये जी लक्झरी बस होती त्यातले 25 लहान मुलं, महिला, पुरुष असे संपूर्ण बसला आग लागली आणि त्या आगीमध्ये होरपळून मृत्युमुखी पडलेत. त्यांच्या परिवारातील सर्व या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. त्याचबरोबर चंद्रशेखरजी मडावी जे या आंदोलनाचे संयोजक होते ते सुद्धा इथे उपस्थित आहेत. अविनाशजी काकडे हे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होते. वर्ध्याचे खासदार अमर काळे हे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होते. मुद्दा असा आहे की 1 जुलै 2023ला हा अपघात झाला. 15 महिने झाले या अपघाताला.
आणि हा अपघात झाल्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः जाहीर केलं, एकनाथ शिंदेंनी जाहीर केलं, देवेंद्र फडणवीसनी कॅमेरासमोरून आपल्या सर्वांना त्याचा बाईट दिला आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की या अपघातामध्ये जे मृत्युमुखी पावलेत त्यांच्या प्रत्येक परिवाराला राज्य शासनाच्या माध्यमातून 25-25 लाख रुपये देऊ अशा पद्धतीची आपल्यासमोर येऊन त्यांनी घोषणा केली वर्ध्याला. पण ही घोषणा केल्यानंतर 15 महिने झालेत, 15 महिने झालेत, आतापर्यंत या परिवारांना देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा केली होती त्याचं पालन आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी केलं नाही. जेव्हा मुंबईला हिवाळी अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये मी हा स्वतः मुद्दा अधिवेशनामध्ये उपस्थित केला आणि सांगितलं की असं जर इतके दिवस जर आपल्याला आपण स्वतः आश्वासन या परिवारांना दिल्यानंतर राज्य शासनाकडून जर या परिवाराला मदत करण्यासाठी इतके दिवस लागत असेल तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. त्यावर बोलताना अधिवेशनामध्ये अजितदादा पवार त्या ठिकाणी होते, त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने जर देवेंद्र फडणवीस यांनी जर आश्वासन दिलं असेल तर ते आश्वासन राज्य शासन पाळेल आणि लवकरात लवकर मदत करेल. पण त्या हिवाळी अधिवेशनाला सुद्धा आता 4 महिने झालेत. हे सर्व परिवारातील लोक 104 दिवस साखळी उपोषणाला वर्ध्याला बसले होते. पण अशा पद्धतीनं घोषणा करून सुद्धा यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे, अतिशय दुःखाची गोष्ट आहे. <clears throat> या परिवारातील काही लोकांनी शेवटी सांगितलं.